चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दिपश्री पुजारी यांची कनिष्ठ अभियंता महावितरण पदी निवड. कोथळी येथील अनिल सत्याप्पा पुजारी यांची पत्नी दीपश्री अनिल पुजारी यांची कनिष्ठ अभियंता महावितरणपदी निवड झाली. त्यांचे इलेक्ट्रिकल डिप्लोमाचे शिक्षण एस आय टी कॉलेजमधून झाले, तर पदवीचे शिक्षण संजय घोडावत कॉलेजमधून झाले. त्यांनी एम टेक चे शिक्षण आर आर टी कॉलेजमधून प्रथम क्रमांकाने पूर्ण केले. त्या सध्या डी के टी या कॉलेजमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करत आहेत. त्यांची निवड खुल्या प्रवर्गातून महाराष्ट्रातून पंचवीसाव्या क्रमांकाने झाली आहे. विशेष बाब म्हणजे त्यांना दीड वर्षाची कन्या असताना सुद्धा त्यांनी अभ्यास करून हे यश खेचून आणले. त्यांना सासरे सत्याप्पा पुजारी, सासू गंगूबाई पुजारी, वडील दत्तात्रय देवकाते, आई राजश्री देवकाते व पती अनिल पुजारी यांचे मार्गदर्शन लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.